10 महत्त्वाच्या kitchen tips. नंबर 1, चपाती करण्याअगोदर तव्यावर थोडंसं मीठ टाकून रगडून पसरल्यामुळे तवा हा चपाती करण्यायोग्य होतो. चपाती तव्याला चिकटत नाही. नंबर 2, नारळाची वडी बनवून रूम टेम्परेचरला थंड करून नंतर डीप फ्रीजला ठेवल्यास वड्या एकदम छान पडतात. नंबर 3, सफरचंद कट केल्यानंतर काळं पडतं. अशावेळी त्यावर थोडंसं लिंबू चोळल्यास सफरचंद काळे पडत नाही. नंबर 4, हाताला भाजलं असेल तर लगेच त्यावर थंड पाणी ओतावे, नंतर मग त्यावर कोलगेट लावावे, यामुळे फोड येणार नाहीत. नंबर 5, केस गळती थांबवण्यासाठी रोजमेरीच्या पाण्याने केसांवर स्प्रे करावा. त्याचबरोबर सकाळी पूर्णपणे पोट साफ होणे हे सुद्धा गरजेचे आहे. यामुळे देखील केस गळती थांबण्यास मदत होते. नंबर 6, जन्मलेल्या बाळांना जर गॅसेसचा त्रास होत असेल तर अशावेळी तूप आणि हिंग एकत्र करून एक थेंब बाळाच्या नाभीत सोडावे. जास्तच त्रास होत असेल तर डॉक्टरी सल्ला घेणे आवश्यक आहे. नंबर 7, कोणत्याही डिशची मलाईदार ग्रेव्ही बनवण्यासाठी जे मसाले म्हणजेच कांदा, लसूण, टोमॅटो किंवा खडे मसाले मिक्सरला बारीक वाटून नंतर मग चाळणीमधून चाळून ही ग्रेव्ही भाजीसाठी वापरावी. मस्त टेक्स्चर आणि टेस्ट येते. नंबर 8, गोड पदार्थांमध्ये काजू, बदाम वापरणार असाल तर ते थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवून त्यानंतर ते चिरल्यास एकदम व्यवस्थित चिरले जातात. नंबर 9, प्रवासादरम्यान जर उलटीचा त्रास होत असेल तर अशावेळी पुदिन्याची पानं किंवा लवंग तोंडामध्ये ठेवून चघळावी, उलटीचा त्रास कमी होतो. नंबर 10, पाळी जर वेळेवर येत नसेल किंवा हार्मोन्स इम्बॅलन्स होत असतील तर अशावेळी अळशी, दालचिनी, जिरे याचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करावा. तर तुम्हाला आजच्या या टिप्स कशा वाटल्या हे कमेंट्स करायला विसरू नका. त्यासोबतच Ujwala's kitchen ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.